अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी सांगलीच्या तासगाव आणि कवठेभांकाळ तालुक्यात पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील चांगलेच आक्रमक झालेत हजारो शेतकऱ्यांसोबत रोहित पाटलांनी थेट सांगलीच्या पाटबंधारे कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना चांगलंच धारावर धरलंय तासगाव आणि कवटेमागा तालुक्यामध्ये शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय अनेक शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयाकडे पाण्यासाठी पैसे देखील भरलेले मात्र तरी देखील पाणी उपलब्ध होत नाही त्यामुळे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी रोहित पाटलांच्या नेतृत्वाखाली पाटबंधारे कार्यालयावर धडक दिल्या त्यानंतर विशाल पाटील आणि रोहित पाटलांनी पाटबंधारे अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन अधिकाऱ्यांना चांगलं धारेवर धरलंय यावेळी शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या दालनातच सुमारे दोन तास घेऱ्याव घालत पाणी दिल्याशिवाय उठणार नाही अशी भूमिका घेत ठिया मांडला होता तर राजकीय हेतून हे, हे पाणी सोडलं जात नाही त्यामुळे दुष्काळाच्या भीषण परिस्थितीमध्ये लोकांना त्रास झाला नाही पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही या पाटबंधारे कार्यालयामध्ये आलो होतो मात्र यानंतरही जर सुधारणा ना झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात पाटबंधारे कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा रोहित पाटलांनी दिला आज तास सांगली येथे वारणाली येथे तासगाव व कवटेमका तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करायला इथे आलेलो आहे अलीकडच्या काळामध्ये दुष्काळाची परिस्थिती आपण सगळेजण बघताय आणि अशा परिस्थितीमध्ये पाण्याच्या बाबतीत कुठलेही राजकारण न करता पाणी सर्वांना समान न्यायानं मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळे शेतकरी अधिकाऱ्यांना भेटायसाठी आलेलो आहे आज जिल्ह्यातली परिस्थिती जर बघितली तर काही लोकप्रतिनिधी काही तालुक्यांना वेगळा नाही ना देत आहेत आणि इतर तालुक्यांना वेगळा नाही देतात पण फक्त राजकारणाची भूमिका ठेवून आमच्यावरती कुठला अन्याय केला जाऊ नये ही भूमिका आमची आम्ही अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे आता यापुढे जर अशाच पद्धतीने राजकारण होणार असेल आणि पाण्याच्या बाबतीत जर राजकारण लोक कर अधिकारी करणार असतील तर अधिकाऱ्यांच्या कार्यालयांना टाळे लावण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि आम्हाला जर मागणीप्रमाणे अधिकाऱ्यांच्या बाबतीतच्या म्हणजे ज्या काही प्रोसेस अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या प्रोसेस आम्ही पूर्ण करूनसुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही आणि तसं जर पाणी आम्हाला मिळत नसेल तर मात्र आक्रमक भूमिका आम्हाला शेतकऱ्यांच्या वतीने घ्यावी लागेल आणि ती निश्चितपणाने आम्ही घेऊन दाखवू निश्चितपणाने मला जो आरोप तुम्ही केलेला आहे त्याचं समर्थन मी करतो कारण त्याचं असं आहे की तुम्ही इतर तालुक्यांमध्ये जर बघितलं तर काही तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांकडून पैसे भरून घेतले जात नाही आहेत तरी पाणी चालू आहे आता पाणी चालू आहे या दिवसामध्ये पाणी मिळालंच पाहिजे त्या पा शेतकऱ्यांना पाणी मिळतं याबाबतीत आमची तक्रार नाही पण जो न्याय इतर तालुक्यांमध्ये दिला जातो आहे तोच तासगाव आणि कवटेमंकाय तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आता तासगाव आणि कवटेमंकाय तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी काय पाप केलं आहे का दुसरी गोष्ट पाणी या विषयाकडे जर राजकारणाच्या चष्म्यातून चे बघून बघितलं जाणार असेल तर मात्र आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल आज डिप्यांचे अनेक प्रस्ताव पेंडिंग आहेत त्या बाबतीत निर्णय घेतले जात नाही आहेत जिल्हाधिकारी लेवलला किंवा डी पी डी सीच्या डी पी डी सीच्या मिटिंगला त्या बाबतीतसुद्धा निर्णय पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर घ्यावा पाण्याची विजेची अडचण आज जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि त्या अडचणींकडे बघत असताना सर्व तालुके समान नजरेतून बघितले गेले पाहिजेत पालकमंत्री हे जिल्ह्याचे असतात कुठल्या एका तालुक्याचे नसतात ही एकच म्हणणं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मांडायसाठी इथं आलेलो बेधडा निर्भीड लाईव्ह